शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजच्या रोज महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची अशी बातमी आहे, मराठवाड्यातील शेतकऱ्यांमध्ये पीक विम्याबाबत निरुत्साह सध्या स्थितीला बघायला मिळत आहे. अद्याप देखील काही ठिकाणी पीक विमा पूर्णपणे वाटप झाला नसल्याचं शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघायला मिळत आहेत. मात्र आता पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्रावण सरींच्या आगमनाने खरीपाच्या आशा पल्लवित. सध्या स्थितीला आलेल्या जोरदार ते मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे चांगले नुकसान वाचलेले आहे, पीक करपले होते. महत्त्वाची बातमी आहे, राज्यात नुकसानीपोटी तीनशे सदोतीस कोटींची मदत जाहीर. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिला टप्पा पीक विम्याचा आता जमा केला जाणार आहे. कुणाला तेरा हजार रुपये, कुणाला सोळा हजार, कुणाला वीस हजार रुपयांपेक्षा अधिकची रक्कम आता बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची देखील आम्ही बातमी देऊ. आता थेट पीक विम्याचे तीनशे सदोतीस कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप होणार. एक ऑगस्टपासून पीक कर्ज प्रक्रिया ऑनलाईन. देशभरामध्ये सुरू असलेल्या ॲग्रीस्टॅक योजनेची नोंदणी अंतिम आता बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला एक ऑगस्टपासून पीक कर्ज प्रक्रिया आता ही ऑनलाईन केली जाणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. राज्य सरकारच्या मार्फत आता सर्वात मोठा निर्णय जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, विमा योजनेचा लाभ घ्या, नाटे यांचे म्हणणे आहे. आता पीक विमा शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर काढून घ्या, कारण आता पीक विमा काढणे देखील गरजेचे आहे, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला नुकसानीचे पैसे मिळू शकतात. शेतकऱ्यांची व्याजमाफीची मागणी, भुजबळांचे सकारात्मक तोडग्याचे आश्वासन. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करावे. सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणींचा हप्ता थांबवला. चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांना लाडकी बहिणीचा लाभ वसुली आता थेट करण्यात येणार. राज्यात खरीपात एकोणतीस हजार तीनशे त्र्याण्णव कोटींचे पीक कर्ज वाटप आता पूर्णपणे बघायला मिळत आहे. थेट पीक कर्ज वाटपाने दिलासा. कोकण घाटमाथा विदर्भात जोरदार पावसाची शक्यता. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आता बघायला पुन्हा एकदा मिळणार. पावसाअभावी खुंटली खरीप पिकांची वाढ. कापसाला फक्त पाच ते सहा दिवसच सध्या स्थितीला जास्त पावसाची शक्यता. कांदा उत्पादकांवर ओढवणार आर्थिक संकट. दक्षिण भारतात मध्य प्रदेशातील कांदा आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर महाराष्ट्राकडे येणार.
कर्जमाफी केली नाही तर शेतकऱ्यांचा उद्रेक होईल, डॉक्टर अजित नवलेंचा सरकारला इशारा. मात्र सरकारची प्रतिक्रिया बघायला गेलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, मात्र थोडासा वेळ लागेल असे सरकारचे म्हणणे. शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी. आता तुम्ही रोज अशा बातम्या बघतच असाल की पी एम किसान हप्ता जमा झाला किंवा पी एम किसान हप्ता बँक खात्यात आला. मात्र शेतकरी मित्रांनो, तसे अद्याप काही झाले नाही. मात्र आता पी एम किसान योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात नक्की येणार आहेत. यामध्ये शेतकरी मित्रांनो, सरकारने अर्जंट सूचना दिलेल्या असून दोन कामे तात्काळ करून घ्या, कारण कोणत्या क्षणी आता दोन हजार रुपये विसावा हप्ता खात्यात जमा होईल. मात्र कधीपर्यंत जमा होणार आहे ती सविस्तर पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, ई के वाय सी करा, जेणेकरून अडचण राहणार नाही. महत्त्वाची बातमी, खानदेशामध्ये केळीचे दर एक हजार चारशे पन्नास ते एक हजार आठशे रुपयांपर्यंत. सध्या स्थितीला खानदेशामध्ये केळीचे दर अशा प्रकारे बघायला मिळत आहेत. सध्या स्थितीला आता काही भागात चांगली वाढ जर झाली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. मात्र पावसाळ्याचे वातावरण व गारव्याचे वातावरण असल्यामुळे थोडीशी दरामध्ये नरमाई. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीचा विषय पुन्हा तापणार, बच्चू कडूंनी केली कोंडी, पुढचे लक्ष मंत्रालय. प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने परतवाडा अमरावती मार्गावर टायर जाळून रस्ता जाम केला. शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार असा प्रश्न उपस्थित होता. लवकरात लवकर कर्जमाफी होणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, कारण जर आपण आवाज उठवला तरच सरकारपर्यंत आवाज जाणार आहे. मात्र सरकारची प्रतिक्रिया बघायला गेलं तर कर्जमाफी करणार आहेत अशी माहिती. शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ, गतवर्षीच्या तुलनेत बत्तीस टक्के घट, चार महत्त्वपूर्ण ट्रिगर रद्द केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी, शेतकऱ्यांचा थेट डायरेक्ट विरोध. मात्र शेतकरी मित्रांनो, आता एक हजारात पीक विमा काढण्याचं कारण म्हणजे बोगस पीक विमा जो सुरू होता आता त्याला काही ना काही आता बंधन लावता आलेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता बोगसगिरी चालणार नाही. महत्त्वाची बातमी आहे, शेती सिंचनासाठी विशेष अभियान आता बघायला मिळणार आहे. तुम्हाला तर माहीतच असेल, राज्यामध्ये आता सिंचनाची योजना मोठ्या प्रमाणामध्ये आहे, यामुळे अनेक गरजू शेतकऱ्यांपर्यंत लाभ. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो खोट्या मेसेज आणि लिंकपासून सावध राहा. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर खोटे मेसेज बरेच आता व्हायरल होत चाललेले आहेत, त्यामुळे खोट्या मेसेजकडे आता लक्ष देऊ नका. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता काही राज्यामध्ये, तसेच राज्य म्हटलं तर काय देशभरात म्हटलं तरी हरकत नाहीये, पी एम किसान योजनेची फेक मेसेज येत आहेत, त्यावरती जर तुम्ही चुकून क्लिक केलं तर तुमच्या बँक खात्यातील पैसे तुम गायब होऊन जातील. त्यामुळे पी एम किसान योजनेचा हप्ता जमा झाला किंवा काही तशा प्रकारचा मेसेज व्हॉट्सअपवरती आली, कोणती लिंक आली तर त्यावरती क्लिक करू नका, अन्यथा तुमचे सर्व काही बँक खात्यातील पैसे गायब होऊ शकतात. त्यामुळे पी एम किसानच्या नावाने असे जे मेसेज येत आहेत त्याच्या विरोधात तुम्ही तक्रार करू शकता किंवा त्यावरती क्लिक करू नका, तुमचे मोठे नुकसान होऊ शकते हे लक्षात घ्या.
मराठवाड्यातील सहा जिल्ह्यात त्र्याहत्तर मंडळात धो-धो पाऊस. शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा, मात्र काळजी करू नका, थेट पीक विम्याचे पैसे आता जमा केले जाणार. उर्वरित राहिलेली रक्कम आता वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार लवकर याद्या बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना कोणी घरपोच खते पाठवत असेल तर विश्वास ठेवू नका. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता काही आपल्याला अशा प्रकारच्या बातम्या देखील बघायला मिळत आहेत. अशा गोष्टींवर विश्वास ठेवणे देखील चुकीचे राहील. काही ठिकाणी आधी पेमेंट केलं जातं, नंतर फसवणूक. मराठवाड्यामध्ये पावसाची उघडीप देणार. सध्या स्थितीला राज्यात पावसाचा जोर पुढील पाच दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीला मराठवाडा, विदर्भ असेल किंवा बहुतांश इतरत्र भाग असेल या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झाला. अक्षरशः काही ठिकाणी नदी नाल्यांना पाणी आलेले होते. तशा प्रकारे झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना एक चांगलाच दिलासा मिळालेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आले निर्बंध. यावर्षी खरीप हंगामामध्ये दोन लाख एकोणीस हजार एकशे पन्नास शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर निर्बंध आल्याचं बघायला मिळालेलं आहे. कर्जाचा भरणा करण्यासाठी शेतकऱ्यांकडे अद्याप तरी पैसेच बघायला मिळत नाही. पावसाचा कहर, शेतजमिनी खरडल्या, पुले गेले वाहून. एकंदरीत परिस्थिती बघायला जर गेलं तर आता मोठ्या प्रमाणात आलेल्या तुफान पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. मुसळधार पावसामुळे पुलावरून पाणी गेलेले आहे, तर काही ठिकाणी नदींचे पाणी थेट शेतामध्ये गेल्याने सोयाबीन इतर कापूस पिकांचे देखील अतोनात नुकसान झाल्याचे चित्र. शेतकरी मित्रांनो, आली आनंदाची बातमी, पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झाला. आता नेमका पीक विमा अजून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, तर चला आता पुढच्या जिल्ह्यांचं नाव तुम्हाला सांगत आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व याद्या बघूयात. तसेच प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवायचं आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे म्हणजे नुकसान भरपाईची देखील ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आलेल्या अवकाळी पाऊस, वादळी गारपीट तसेच पिकांचे मोठे यामुळे नुकसान झालेले होते. प्रचंड वेगाने असलेल्या वादळी वाऱ्यामुळे गारपिटीमुळे दानादान उडालेले होते. त्याकरिताच कोणाला पंधरा हजार, कोणाला सोळा हजार तर कोणाला वीस हजार रुपयांपर्यंतचा निधी वाटप केला जाणार आहे. पहिला जिल्हा चंद्रपूर आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळेल ते पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघत चला. देशामध्ये मक्का लागवड पंधरा टक्क्यांनी वाढली. सोयाबीन कापसाच्या तुलनेमध्ये जास्त पसंती बघायला मिळत आहे. देशाचा जर विचार केला तर मक्का लागवड पंधरा टक्क्यांनी वाढलेली आहे. सोयाबीन कापसाच्या तुलनेमध्ये जास्त पसंती आहे. म्हणजे गेल्या वर्षीचं चित्र बघितलं तर सोयाबीनची जास्त आपल्याला जी आहे ती मागणी तसेच पेरणी बघायला मिळत होती. दुसऱ्या क्रमांकावरती कापसाची होती. मात्र यावर्षी चित्र बदललेले आहे. महाराष्ट्रात सोयाबीनची अधिक पेरणी आहे, मात्र देशाचा विचार केला तर वेगळी स्थिती. महत्त्वाची बातमी, राज्याच्या काही जिल्ह्यामध्ये आता सध्या स्थितीला एक लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आले निर्बंध. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर हे निर्बंध आता हटवण्यात यावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तसेच आता जर कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना यामधून चांगली सुटका मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
पीक विमा वाटप होणारा पुढील टप्पा तसेच पुढील टप्प्यामध्ये किती नेमके जिल्हे आहेत असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर आता ही अपडेट नक्की बघा. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा वाटप केला जात आहे. पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे आपण यामध्ये बघत आहोत. आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम वाटप होत असून तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीस तीन रुपये बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्याची माहिती मिळत आहे. यामध्ये दहा नव्हे वीस नव्हे तर तब्बल चौतीस जिल्ह्यांचा समावेश आपल्याला बघायला मिळत आहे. या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता पूर्णपणे वाटपाचं काम सुरू केलं जाणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा, दुसरा जिल्हा धुळे जिल्हा, तिसरा जिल्हा कोल्हापूर जिल्हा. पीक विमा आता वाटप होणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघत चला. हरभरा दरामध्ये सुधारणा, केळी दर नरमले, ज्वारीला मागणी कायम, आले दरात सुधारणा तर कांद्याची दर पातळी कायम बघायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये आता काहीशी सुधारणा झाल्याचं चित्र समोर आलेलं आहे. हरभरा दरात देखील चांगली सुधारणा. महत्त्वाकांक्षी अपडेट आहे. प्रधानमंत्री पीक विमाकडे फिरवली पाठ, पन्नास टक्के शेतकऱ्यांनी दिले सुरक्षा कवच, चार दिवस शिल्लक, शेतकरी हिस्सा वाढल्याचा परिणाम, जिल्ह्यात खरीपाचा त्र्याण्णव टक्के पेरा. सध्या स्थितीला बघायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमाकडे बऱ्याच शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा काढणंही खूप गरजेचं आहे, जेणेकरून पुढे चालून काही शेती पिकाचे नुकसान झाले तर तुम्हाला लवकरात लवकर नुकसान भरपाईचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. त्यामुळे कसलीही काळजी करण्याचं पुढे कारण राहणार नाही. जिल्ह्यामध्ये नऊ मंडळात अतिवृष्टी सदृश्य पाऊस. आता यामध्ये विचार जर केला तर हिंगोली जिल्ह्यात आलेल्या तुफान पावसामुळे मोठ्या प्रमाणात थैमान घातले होते. जोरदार पावसाने शेतकरी मात्र सुखावलेला आहे. मात्र काही शेतकऱ्यांचे काही पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर बघायला मिळत आहेत. अति पावसाने काही ठिकाणी नुकसान. मुंबईतील पावसाने सव्वीस जुलै दोन हजार पाचची आठवण, अनेक भागात जनजीवन विस्कळीत. मुंबईमध्ये झाला तुफान पाऊस, सर्वत्र रस्ते तुडुंब. सध्या स्थितीला बघायला गेलं तर अशी परिस्थिती मागच्या वेळेस देखील पाहायला मिळाली होती. सव्वीस जुलै दोन हजार पाचची पुन्हा एकदा आठवण. मुसळधार पावसामुळे धरणे भरण्याच्या मार्गावर, अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग, घाटमाथ्यावर जोर कायम राहण्याचा अंदाज. सध्या स्थितीला बघायला गेलं तर जोरदार पावसाची शक्यता राज्यात पाहायला मिळत होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात धरण साठ्यात वाढ झालेली आहे. यामुळे पुढे चालून शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळू शकतो, चांगला पाणी साठा होणार. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई अशा संदर्भातील आपण महत्त्वाची बातमी बघितली आहे. तसेच आता पी एम किसान योजनेबाबत खुशखबर म्हटलं तर लवकरच आता हप्ता वाटप केला जाणार असून आलेल्या माहितीनुसार आता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पी एम किसान योजनेच्या हप्त्याची रक्कम मिळण्याची शक्यता बातम्यांनुसार आता सांगण्यात येत आहे. ही एक दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून अपडेट बघायला.